नमस्कार सर्वांना, मी सौ Lata Barde, recipe of nature या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला अनोखी अशी रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे. बघा ही कोणती रानभाजीची रेसिपी आहे तर ही बघा, ही आंबाडीची भाजी आहे आणि आंबाडीच्या भाजीपासून आपण ही
नवीन रानभाजीची रेसिपी बघू.
ही भेंडी आहे आणि ही पूर्ण जरठ भेंडी आहे. आपले नखसुद्धा याला रुतत नाही बघा. यामध्ये पूर्ण दाणे झालेले आहेत. या भेंडीचं वाली भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीला स्थानिक भाषेमध्ये भेंडीचे आळण असं म्हणतात. आंबाडीची भाजीची पाने घातल्यामुळे ही भाजी खायला खूप सुंदर आणि पौष्टिक पण आहे. त्यामुळे सर्वांनी ही रेसिपी बघा आणि याप्रमाणे भेंडीचं आळण करून खा. प्रत्येकाच्या घरी दर आठवड्याला कोवळ्या भेंडीची भाजी बनवली जाते, पण ही भेंडीची भाजी तुम्ही कधीच बघितली नसेल. या भेंडीला सुद्धा धुवून घेऊ आणि नंतर याला चिरून घेऊ. हे बघा, एवढी भाजी झालेली आहे. याला आता छान स्वच्छ धुवून घेऊ आणि बारीक बारीक चिरून घेऊ. आणि भेंडीला पण मी तुम्हाला कसं चिरायचं ते दाखवते. हे बघा, आंबाडीची भाजी मी आता छान धुवून घेतलेली आहे आणि आता ही जरड भेंडी आता छान धुवून घेते आणि याला मी चिरून घेते. ज्या भेंडीचे टोक असे जर आपण तोडले तर तुटत नाही, अशीच भेंडी भाजीसाठी निवडायची, नाहीतर या भाजीचा रस्सा खूप चिकट होतो. आणि शक्यतो अशी सरळ भेंडी घ्यायची. याचे दोन पार्ट बनवताना व्यवस्थित होते आणि खाताना पण छान वाटते. ही अशी वाकडी भेंडी जर घेतली आपण तर याचे पार्ट पण असे वाकडे होणार आणि मग ती खाताना थोडा व्यवस्थित वाटत नाही. या भाजीमध्ये आंबाडीचे पानं पण घालू शकता किंवा आमचूर पण घालू शकता किंवा चिंचेचा कोळ पण घालू शकता. हे बघा, अशी मी आता भेंडी चिरून घेतलेली आहे आणि यामध्ये बघा किती छान दाणे झालेले आहेत.
आणि ही आंबाडीची भाजी अशी एकदम बारीक बारीक चिरून घेतली. दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, एक मोठं टमाटर चिरून घेतलं, एवढी ओली मिरची बारीक बारीक चिरून घेतली. आणि या भाजीकरिता मी छोट्या वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याला मी नंतर पाणी घालून भिजवून घेणार आहे. आणि या भाजीकरिता बघा मी दीड पळी तेल कढईमध्ये गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता पाव चमचा मोहरी व पाव चमचा जिरे घालत आहे.
बघा, लगेच थोड्या वेळाने कांदे पण घातलेले आहेत.
कांदे लालसर आता परतले आहेत. यामध्ये मी ओली मिरची घालत आहे. मिरचीसुद्धा दोन मिनिट मी आता परतून घेत आहे. कांदे मिरची आता छान परतल्यानंतर यामध्ये मी टमाटे घालत आहे. मी आता आंबाडीची पाने घालत असल्यामुळे टमाटर कमी घातलेलं आहे, नाहीतर यापेक्षा जास्त टमाटर घालावं लागलं असतं. तरी पण आंबाडीच्या पानासारखी चव टमाटरनी येत नाही. टमाटर आता छान शिजलेले आहे. यामध्ये मी आता आंबाडीची भाजी घालत आहे. आंबाडीची भाजी लवकरच नरम झालेली आहे. यामध्ये आता मी पाव चमचा हळद घालत आहे. मध्ये मी आता पाणी घालून पाच मिनिट याला शिजवून घेणार आहे. हे बघा, यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. याला मी आता ते तीन मिनिट छान शिजवून घेते. तिखट घातल्यानंतर मी चवीपुरतं मीठ घालत आहे. मी टमाटर शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मी कमी मीठ घातलेलं आहे. पुन्हा दोन ते तीन मिनिट मी शिजवून घेणार आहे. हे मिश्रण खूप छान शिजलेलं आहे. आता यामध्ये मी ही चिरून ठेवलेली भेंडी घालत आहे. याला छान मिक्स करून घेणार आहे. हे बघा, भेंडी आता छान या मिश्रणामध्ये एकजीव झालेली आहे. याला मी आता ठेवून पाच मिनिट शिजवून घेणार आहे. पाच मिनिट ही भाजी शिजेपर्यंत मी आता हे तांदळाचं पीठ भिजवून घेणार आहे. हे बघा, असं भिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिट शिजल्यानंतर हे बघा, रश्श्याची बनवायची असल्यामुळे यामध्ये मी आता पाणी घालत आहे. यामध्ये मी आता दीड लोटा पाणी घातलेलं आहे आणि हे बघा, याला आता छान उकळी आलेली आहे.
आणि यामध्ये मी आता हे भिजवून ठेवलेलं तांदळाचं पीठ घालणार आहे.
तांदळाचं पीठ घातल्यानंतर लवकर फिरवावं लागते, नाहीतर पिठाचे गोळे होतात. म्हणून मला ते आता पीठ घालताना दाखवता येत नाही आहे.
मी आता तांदळाचं पीठ घातल्यानंतर भाजी कशी दिसत आहे, हे असा पातळ रस्सा झालेला आहे. याला थोडा वेळ शिजवल्यानंतर थोडा मीडियम घट्ट येतो. खूप जास्त घट्ट केलं तर ते
रस्सा खाताना मजा येत नाही.
याला उकळी येऊ देणार आहे. हे असं मीडियम घट्ट करायचं आहे. याला आता पुन्हा पाच मिनिट शिजू द्यावं लागणार आहे. आता पाच मिनिट शिजल्यानंतर भाजी कशी झाली आहे, हा बघा असा रस्सा मीडियम झालेला आहे आणि ही भेंडी आता पूर्ण यामध्ये शिजलेली आहे. आंबाडीची भाजी ही आंबट असल्यामुळे रश्श्याच्या भाजीमध्ये खूप सुंदर चव येते. ही अक्षरा आहे आणि या भाजीची टेस्ट करून बघणार आहे. बघ अक्षरा, ही भाजी कशी झाली तर.
हो. एक नंबर, किती छान झाली आहे ही भाजी.
अक्षरा, ही भाजी कशी खायची असते बरं? भेंडी ही
ही भेंडी अशी रस्स्यामध्ये डुबवून खायची असते.
कशी वाटते त्याची टेस्ट?
खूप छान. खाऊन तर बघा. धन्यवाद.
तुम्हाला कसा वाटला माझा हा रानभाजीच्या रस्सेवाल्या भेंडीचा व्हिडिओ? आणि तुम्ही अशी भाजी कधी बनवली आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बनवली नसेल तर नक्की हा व्हिडिओ बघून तुम्ही अशी भाजी बनवा. लहान मुलांना तर ही भाजी खूप आवडते. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.